खामगाव शहर व तालुक्यासह संपूर्ण buldhana जिल्ह्यात सुरू असलेल्या धुवाधार पावसामुळे सर्वांची झोप उडाली आहे. अखंडित पावसामुळे खामगाव तालुक्यात अनेक गावांचा संपर्क तुटला असून शहरातील मुख्य रस्त्यावरून पाणी वाहत असल्याने रस्ते वाहतुकीस बंद झाले असून वाहतूक खोळंबली असून आलेल्या पुरात एक इनोव्हा वाहून गेल्याची देखील घटना घडली आहे. तर ग्रामीण भागात अनेक गावात पाणी शिरले असल्याची माहिती आहे. खामगावचा बुलढाण्याशी संपर्क तुटला असून buldhana खामगाव मार्ग बंद आहे. रौना परिक्षेत्रातील नदी नाले पुलावरून वाहत असल्यामुळे दोन्ही बाजूची वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. दरम्यान पाऊस सारखा सुरूच असून नागरिकांनी घराबाहेर पडताना माहिती व काळजी घेऊनच बाहेर पडण्याची गरज आहे. buldhana जिल्ह्यासह खामगाव तालुक्यात रविवार 7 जुलैला सायंकाळी पावसाला सुरुवात झाली. दरम्यान रात्रभरापासून अखंडितपणे सुरू आहे. यामुळे नदी नाले ओसंडून वाहत आहेत. खामगाव शहरातील बोर्डी नदी ओसंडून वाहत असून फरशी, सुटाळा, घाटपुरी येथील पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहतूक खोळंबली आहे. यामुळे nandura रस्ता बंद झाला होता. nandura रोडवरील सुटाळा गावातून जाणारी छोटी नदी खडखडायला लागली. दरम्यान या नदीने कडेला उभी असलेली एक चारचाकी कार अक्षरशः डोळ्यादेखत वाहून नेली. नशीबच म्हणावे लागेल की काय, या वाहनात कोणी बसलेले नव्हते. नदीचा प्रवाह एवढा वाढला होता की लगतच असलेले एक पानाचे दुकान देखील त्या चारचाकी वाहनाच्या बरोबरीने वाहत गेले.